शहरात शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं शमा इब्राहिम शेख या महिलेस सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले.
आगामी काळात विविध जाती धर्माचे सण, उत्सव, मिरवणुका तसंच लोकसभा सार्वत्रिक निवडणूक असल्यानं या अनुषंगानं सोलापूर शहर आणि परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा आणि सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारी गुन्हेगार महिला शमा इब्राहिम शेख, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार राजीवनगर, प्लॉट नंबर एकोणचाळीस, शांतीनगर, देवराज शाळेजवळ, सोलापूर हिची हालचाल आणि कृत्यामुळं या भागातील रहिवासी आणि व्यावसायिक यांना हानी पोचत असल्यानं या महिलेबद्दल त्यांच्या मनात भीती निर्माण झालेली असल्यानं तसंच या परिसरात राहणाऱ्या मुली आणि महिलांच्या जीवितास धोका उत्पन्न झाल्यानं तसंच या परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्यानं या महिलेविरुद्ध शरीराविषयी अशा प्रकारच्या गंभीर स्वरूपाचे एकूण दोन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं तिच्याविरुद्ध महाराष्ट्र महिला पोलीस अधिनियम, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यास अनुसरून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आलंय. तडीपार केल्यानंतर हगलूर, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक इथं तिला सोडून देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.